तुकडोजी महाराज एका ठिकाणी म्हणतात, दुर्लभ मनुष्य जन्म या जागती, दुर्लभ मनुष्य जन्म या जागती, सुभाग्याच्या अति प्राप्त होय, फेरून आला कोटावधी फेरा, जीवा समोरा मानव झाला. संत जन म्हणतात, संत जन म्हणतात आपल्याला जन्म मिळाला, आपलं सत सत्यसुख काय हे आपल्याला माहीत नाही. सत्यसुख शोधण्यात अख्खं आयुष्य सरतं, परंतु ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मनुष्य देह मिळून सुद्धा आपण देहाचे सार्थक करत नाही, सार्थक करू शकत नाही. मनुष्य देह काही ना मिळाला पण कळाला नाही, काही ना कळाला पण मिळाला नाही. पशुपक्ष्यांना देह कळाला पण नाही, मिळाला पण नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगती. पशुपक्ष्यांना पाप पुण्य कळत नाही. गाढव काय कीर्तनाला येत नाही, बैल काय कीर्तनाला येत नाही, कुत्रे काय कीर्तनाला येत नाही. मग कीर्तनाला कोण येत नाही ते तुम्ही ठरवा. कारण पशुपक्ष्यांना देह कळाला पण नाही, मिळाला पण नाही. आणि स्वर्गातील देव मानवरूपी इच्छा करतात ते तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, स्वर्गीचे अमर इच्छे ताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छे ताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गातील देव म्हणतात, ए भगवंता, आम्हाला मृत्युलोकामध्ये जन्म दे. तेव्हा भगवान परमार्थ म्हणतो, तुम्ही मृत्युलोकामध्ये येऊन काय करणार? तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, नारायण नामे होऊ जीवनमुक्त, कीर्तनी अनंत गाऊ किती. सतत भगवंताचे नारायण नाम करू, कीर्तन करू, अखंड नामचिंतन करू आणि जीवनमुक्त होऊ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपल्याला मिळाला पण कळाला नाही. आपल्याला जर नरदेह कळाला असता तर आपण दारू पिली नसती, मासेमार केला नसता. एक दृष्टांत सांगतो. एक व्यक्ती जनावर चरण्यासाठी अरण्यात घेऊन गेला. उन्हाळ्याचे दिवस होते, पायामध्ये चप्पल नव्हती.